नमस्कार, स्वागत आहे तुमचं Innovation all in one मध्ये. तर सर्वांना श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर या इथे कांदा आणि लसूण विरहित छान अशी थाळी केलेली आहे. म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करावी. तर या इथं छान अशा गरमागरम चपाती केलेली आहे. त्याचसोबत या इथे फ्लॉवर आणि मटरची रस्सेदार भाजी केलेली आहे. त्याचसोबत इथे फोडणीचे वरण केलेले आहे. या इथे कोशिंबीर आहे. इथे फक्त काकडी आणि टोमॅटोची कोशिंबीर मी केलेली आहे. आणि सोमवार आहे त्यामुळे काहीतरी गोड हवेच, त्यामुळे इथे मी घरी केलेले रसगुल्ले आहेत. त्याचसोबत स्वीटमध्ये या इथे जलेबी आणि रबडी आहे. असं काही उपवास असला की काहीतरी गोड आपल्याला खावेसे वाटते, त्यामुळे इथे जलेबी आणि रबडी केलेली आहे. सोबतच या इथे इंद्रायणी तांदळाचा मऊ भात केलेला आहे आणि त्याच्यावरती छान असे साजूक तूप घातलेले आहे. असा भात आणि त्यावरती साजूक तूप आणि वरण अप्रतिम लागते. तर असे साजूक तूप घातलेला भात आणि त्यावरती छान असं फोडणीचं वरण कोणाकोणाला आवडते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजची ही आपली कांदा लसूण विरहित खास सोमवारसाठी केलेली थाळी तुम्हाला कशी वाटली ते देखील मला कमेंट करून सांगा. अशाच व्हिडिओसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.